पैशांची अडचण सोडवणारा, आर्थिक चणचणीतून कायमचं बाहेर काढणारा एक अतिशय उत्तम उपाय आहे. काय आहे तो उपाय सांगते ऐका. जर खूप आर्थिक अडचण असेल, घरात पैसे पुरत नाही किंवा उत्पन्न वाढत नाही अशी जर अडचण असेल तर रोज सकाळी किंवा संध्याकाळी श्रीसुक्ताचा पाठ नक्की करावा आणि पौर्णिमेला तर संध्याकाळी श्रीसुक्ताची सोळा आवर्तनं करावी. सोळा आवर्तनं म्हणजेच काय, तर सोळा वेळा श्रीसुक्त हे स्तोत्र म्हणावं. तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा चांदीचा शिक्का असेल ज्याच्यावर माता लक्ष्मीचं चित्र कोरलेलं आहे, तर त्यावर गाईच्या दुधाने अभिषेक करत सोळा आवर्तनं जर श्रीसुक्ताची केली दर पौर्णिमेला तर आर्थिक अडचण दूर होते. रोज एकदा म्हणायचं आणि पौर्णिमेला सोळा आवर्तनं करायची. श्रीसुक्ताचा अनुभव अनेकांना आलेला आहे. श्रीसुक्त हे माता लक्ष्मीला प्रसन्न करून देणारं प्रभावी स्तोत्र आहे. हो, पण त्याचबरोबर तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट हेही करायला हवेत, कारण माता लक्ष्मीसुद्धा कष्ट करणाऱ्यांवरच प्रसन्न होते.